New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
धर्मांध जिहाद्यास कठोर शासन करावं, महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा यासह विविध मागण्यांसाठी आज इचलकरंजीतील सकल हिंदू समाजाच्या वतीनं लक्षणीय उपोषण करण्यात आलं. प्रशासनानं या आंदोलनाची दखल न घेतल्यास भविष्यात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनाला विविध राजकीय पक्ष, संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक नागरिकांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा. इचलकरंजी शहर परिसरात धर्मांधांकडून हिंदू मुलींची छेडछाड काढणे, अतिप्रसंग करण्याचे प्रकार वाढले आहेत. नुकतीच अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याची घटनाही घडली. त्यामुळं असुरक्षिततेची भावना व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर त्या धर्मांध जिहाद्यास कठोर शासन करावं, महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा यासह विविध बारा मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज गांधी पुतळा चौकात लक्षणीय उपोषण करण्यात आलं. या आंदोलनात शिवाजी व्यास, प्रवीण सामंत, मंगेश मस्कर, सतनकुमार दायमा, भगवान खंडेवाल यांच्यासह हिंदुत्ववादी सहभागी झाले होते. दिवसभरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भगतराव छाबडा, भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, शहराध्यक्षा अश्विनी कुबडगे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, शहराध्यक्ष भाऊसो आवळे, संजय गांधी योजनेचे शहराध्यक्ष अनिल डाळा, श्रीराम सेनेचे बेळगाव शहर मंत्री रमाकांत कोंडुस्कर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. यावेळी सर्वच प्रमुखांनी हिंदुस्थानात बहुसंख्य असलेल्या हिंदूंवर अत्याचार होत असल्यानं न्याय मागणीसाठी आंदोलन करावं लागत हे दुर्दैव असल्याची खंत व्यक्त केली. तसंच भविष्यात अन्याय होऊ नये म्हणून आपले व्यवहार सावधानपणे करावेत, हिंदू बांधवांच्या हितासाठी संघटित व्हावं आणि अत्याचाराविरोधात न्यायमार्गानं लढा देण्याचं आवाहन केलं. या आंदोलनाला नाभिक समाजासह विविध राजकीय पक्ष, संघटनांच्या अनेक युवती, महिलांनी आंदोलनस्थळी भेट देऊन महिलांवरील अत्याचाराबाबत संताप व्यक्त करत प्रकार रोखण्यासाठी त्वरित कायदा करण्याची मागणी केली.